नमस्कार मित्रांनो, यशसंपदाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत row base row base sitting arrangement. ते काय, एका लाईनमध्ये उत्तरेकडे तोंड करून बसलेली बैठक व्यवस्था. मित्रांनो, पझल वाचू आपण. ही जी बैठक व्यवस्थेची वाचून घेऊ. काय सात व्यक्ती आहे. काय म्हणत आहे, सात व्यक्ती आहे, सात व्यक्ती आहे. B C D E F G H एकाच प्रमाणे उत्तरेकडे तोंड करून बस. सात व्यक्ती आहे, लिहून घ्या सात इथं. एक, चार, पाच, सहा, सात बसलेले आहे. डी जी हा डी पासून तिसऱ्या स्थानी बसला आहे. डी जी आणि डी मध्ये तीन व्यक्ती आहे त्या स्थानामध्ये, म्हणजे काय दोन व्यक्ती. हा एक दोन तीन, हा कुठं बसला आहे डायरेक्शन आपल्याला दिली नाही आहे, आपण लिहिलं. बी आणि जी मध्ये फक्त एक व्यक्ती आहे. बी जी मध्ये फक्त एक व्यक्ती बसला आहे. बी हा डीचा शेजारी किंवा शेवट बसला नाही. बी हा डीचा शेजारी नाही आणि बी हा शेवट पण बसला नाही. बी हा इकडे शेवट पण बसला नाही. एचच्या डावीकडील व्यक्तीची संख्या म्हणजे काय, एचच्या डावीकडील व्यक्तीची संख्या सीच्या उजवीकडील व्यक्तींच्या संख्येच्या बरोबर आहे. सीच्या उजवीकडील व्यक्तीच्या बरोबर एवढी आहे म्हणताय. त्या उजवीकडील असलेल्या व्यक्तीची संख्या एवढी आहे. सी हे जीच्या उजवीकडे आहे. सी हे जीच्या उजवीकडे आहे, म्हणजे काय, सी हा सी हा जीच्या उजवीकडे कोणी कुठेतरी बसला आहे. काय, सी हा जीच्या उजवीकडे कुठेतरी बसला आहे आणि ईच्या लगेच डावीकडे आहे, म्हणजे काय, सी हा ईच्या लगेच डावीकडे आहे, डावी बाजू त्या डावीकडे. तर आपल्याला मित्रांनो डाटा मिळाला तर आपण सोडू. आता काय म्हणता, ते आपण मॅक्झिमम कुठे दिली माहिती आणि डीची माहिती दिली. या इथं दोन पॉसिबिलिटी घेऊ आपण, चार, तर जी घ्या तर डी घ्या, झालं. तर घ्या पुन्हा काय घ्यायचं, तर जी घ्या तर डी घ्या. नंतर काय म्हणताय, ई आणि जी यांच्यामध्ये एक आहे, पण बी आणि जी यामध्ये एक आहे, पण बी ह्या डीच्या शेजारी नाही. म्हणजे समजा आपण इथं घेतला, इथं आपण काय येईल, तर बी इथं आपण घेतला एक व्यक्ती आला, पण काय होतो तो जीचा शेजारी होतो, म्हणून बी इथं बसत नाही. मग बी कुठं बसणार? बी इथं बसणार, बरोबर. पण काय म्हणतात बी शे शेवटचा नाही म्हणून इकडे एक राहील. आता किती झाली इथं? एक दोन तीन चार पाच सहा सात, इथे सात झाले. इथं काय येईल? ई आणि जीमध्ये एक आहे, सॉरी सॉरी इकडे आपण चुकलो थोडं. बी आणि जीमध्ये एक म्हणताय, बी आणि जीमध्ये तर बी येईल का? तर बी येईल का? नाही येत, कारण की डी आला आहे. कुठे येईल? इथं येईल. बी आणि जीमध्ये एक इथं येईल आणि बी शेवट नाही आहे म्हणजे म्हणून इथे एक येईल. आता बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, सात लोकं झाले, सात लोकं झाले. आता इथं पाहू ना, कारण बी आणि जीमध्ये एक व्यक्ती आहे, तर बी घ्या आणि बी शेवट नाही आहे. आपलं हे सॉल्व झालं, हे सॉल्व झालं, हे सॉल्व झालं. आता पहा, आता काय म्हणताय, जीच्या जीच्या उजवीकडे कुठेतरी सी आणि ई आहे, पण सी आणि ई लगत आहे. आता सीच्या इथून आपण उजवीकडे घेतो म्हटलं, दोन जागा खाली आहे का इथं? नाही आहे, म्हणून हे कटलं. तर जीच्या उजवीकडे पहा, दोन जागा खाली आहे, आहे इथं, मग काय येईल इथं? इथं येईल आणि इथं सी येईल. इथं काय म्हणा, सीच्या उजवीकडे जेवढे आहे एचच्या डावीकडे आहे. सीच्या उजवीकडे किती आहे? एक, हे दोन आहे. त्या उजवीकडे कोणते आहे? त्या उजवीकडे हे एक, हे दोन आहे. मग एचच्या डावीकडे किती राहील? ह्या, ह्या एक आणि ह्या दोन. एच कुठे येईल? एच इथे येईल. राहिला कोणता आहे? बी झाला, झाला, डी झाला, ई झाला, एफ हा राहिलेला एफ हा इथे येईल. काय येईल? एफ हा, हा एफ इथे येईल. आणि मित्रांनो बदल ही ही वाली बरोबर आहे आणि ही ती पॉसिबिलिटी आपण घेतली होती ती चुकली होती. बरोबर कोणती आहे? तर बरोबर आपली ही वाली आहे. सर्वांनी उत्तरेकडे आहे. झालं मित्रांनो, हे बरोबर आहे. मला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.